नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
अमोल गावंडे, नालवाडा, शिवसैनिक.
काय वाटते गजानन भाऊ बद्दल, येतील का निवडून?
गजानन भाऊ पन्नास हजाराच्या लीडनं निवडून येतील, खात्री आहे माझी.
त्यांच्या विरोधात जे बाकी उमेदवार उभे आहेत ते वेगवेगळ्या अफवा प- पसरवत आहेत. एवढा विरोध का करत आहेत गजानन भाऊंना?
कारण काय झालं की आमचे जे पक्षप्रमुख आहेत उद्धव उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांनी एक साधारण जो शिवसैनिक आहे याला उमेदवारी दिलेली आहे. हे दोन्ही जे उमेदवार आहेत त्याच्या आधी दोघांनी या दर्यापूर अंजनगाव विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. हे जनतेला माहीत आहे की यांनी या मतदारसंघात कोणत्या प्रकारचे कामं केले, काय केले, जनतेला सर्व माहिती. त्यामुळं सर्व जनतेचा पाठिंबा म्हणजे एक सर्वसाधारण शिवसैनिक गजानन लवटे यांना आहे. आम्ही प्रत्येक गावोगावी प्रचारासाठी जात आहे, तर जनतेचा जनतेला जनतेचा एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद गजानन भाऊ लवटे यांना आहे. त्यामुळे गजानन भाऊ निवडून येतील यात काही शंका नाही.
माजी खासदार नवनीत राणा यांनी लोकसभेसाठी भाजपसाठी प्रवेश घेतला होता भाजपमध्ये. त्यानंतर आता त्या जे महायुतीचे उमेदवार आहेत अडसूळ यांचा प्रचार करायला पाहिजे, परंतु ते आता बुंदेलेचा प्रचार करत आहे. काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम जे नवनीत राणा आहे यांनी जनतेला सांगावं की प्रथम ती कोण्या पक्षाची आहे, कोण्या पक्षाचं काम करते. कारण काही दिवस तिने काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रचार केला, नंतर बीजेपीचा प्रचार केला, आता युवा स्वाभिमानचा प्रचार करत आहे. स्टार प्रचारक महायुतीत स्टार प्रचारक म्हणून नाव आहे. महायुतीचे उमेदवार अभिजित अडसूळ आहेत, त्यांना सोडून ती बुंदुले साहेबाचा प्रचार करत आहे. बुंदुले साहेबाचा आमच्या गजानन लवटे यांचा खोटा दारूचा बाबतीत खोटा अपप्रचार करत आहे ती. महायुतीचे उमेदवार राजेशभाऊ वानखडे यांचे सुद्धा दारूचे दुकान आहेत, बार आहे. हे शासन मान्य लायसनचे हे दुकान आहेत. त्यामुळे हिच्यावर त्यांनी कोणताही असा जनतेच्या मनात संभ्रम तयार करू नये. तिने प्रथम नवनीत राणाने प्रथम जनतेला सांगावं की ती कोण्या पक्षाची आहे. ती जे प्रचार करत आहे त्यामुळे ते मतदार तर त्या पक्षाला मिळत नाही. मतदारामध्ये संभ्रम निर्माण होत आहे की आपण कोण्या पक्षाला मतदान करावं. त्यामुळे नवनीत राणाचा आमच्या गजानन भाऊ लवटे यांच्यावर कोणताही प्रकारचा हे पडला नाही.
तुमचं म्हणणं आहे की भाजपा पक्ष हा महाराष्ट्रात दिशाभूल करत आहे जनतेची.
महाराष्ट्रात बीजेपी हा पक्ष जनतेचीच नाही तर शेतकऱ्याला शेतकऱ्याची लुबाडणूक करत आहे. ज्यावेळेस आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कापूस हा दहा ते बारा हजार रुपये क्विंटल होता. आज साडेसात हजार, जनतेला सहा हजारापासून तर साडेसात आठ हजारापर्यंत कापूस विकावा लागते. या बीजेपी सरकारचं शेतकऱ्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. फक्त त्यांचं लाडकी बहीणचं गांजार पंधराशे रुपये हे ते इकडे तिकडे देऊन ते जनतेची दिशाभूल करतात.
येणाऱ्या विधानसभा झाल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोण आवडेल?
आम्हाला आमचे पक्षप्रमुख मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना एकदा पुन्हा जनतेला मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे.
धन्यवाद.